नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात विविध कलाक्रीडामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्याहेतू या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज व महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजीचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट रोहन पाटील, तसेच पंचायत समिती माजी उपसभापती शिरोळचे विद्याधर कुलकर्णी, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभाकर बनकर, प्राध्यापक संजय परीट, संस्थेचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे, प्राचार्य शरद काळे सर, उपप्राचार्य व्ही. एस. सारंगी सर यांचेसह आदी मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन बेलेकर सर व आभार प्रदर्शन एस. एस. भोसले सर यांनी केले व वंदे मातरम गीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पाहूया या कार्यक्रमातील काही निवडक ध्वनिचित्रफिती.
विद्यार्थी, अधिकारी मित्रांनो, वास्तविक शाळेच्या जीवनातला पारितोषिक वितरण हा सोहळा हा अतिशय अविस्मरणीय अशा तऱ्हेचा असतो. आम्ही व्यासपीठावर बसलेली जेवढी मंडळी आहे माझ्या सकट, आम्ही सुद्धा तुमच्या वेळ जेवढे जेवढा होतो त्यावेळेला मला वाटायचं की मला एक सर्टिफिकेट मिळेल काय, मला एखादं मेडल मिळेल काय. आणि तो आयुष्यातला प्रसंग आम्ही टिपून आयुष्यभर जपून ठेवत आमच्या आयुष्याचा पुढचा मार्गक्रमण आपण करत असतो. आणि तसा आजचा त्या दृष्टीने तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. शाळेने जपलेली आहे. क्रीडा क्षेत्रातलं नैपुण्य जर बघितलं तर 100पेक्षा जास्त कुठल्याही असोसिएशनचे खेळ नव्हे, फेडरेशनचे नव्हे, तर महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाच्या आणि इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या मान्यतेचे खेळ असलेले खेळ की ज्यामध्ये आमचे 100पेक्षा जास्त मुलं वर्षाला नॅशनल होतात, 150पेक्षा स्टेट होतात. सांगायला अभिमान वाटतो की याच आठवड्यात आमच्या दोन विद्यार्थ्यांनी आपल्या भारतीय सैन्य दलात प्रवेश मिळवलेला आहे. आज 10, 11, 12 वर्षाच्या
सर्वच सगळ्याच विद्यार्थ्यांनी सहभागी झाले. जवळपास 95% विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यशस्वी झाले. या सर्व विद्यार्थ्यांना
आज सकाळी आमची आई म्हणली की मी गावाला जाताना ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांकडे मी जाणार आहे. म्हणजे काय योगायोग, ती तिकडे जाणार आहे आणि या त्यांच्याच आशीर्वादानं चालू झालेली शिक्षण संस्थेत मला यायला मिळालं, हा कुठंतरी एक योगायोग आहे असं मला वाटतं.
खरोखर तुम्ही या शिक्षण संस्थेत आपले जे संस्थापक आहेत त्याला खरोखर ज्ञान असतं, त्याला भरपूर वाचनही असतं आणि अभ्यासही असतो. आणि अशा मान्यवरांच्या हस्ते जी शिक्षण संस्था चालू झालेली आहे ते खरोखर तुम्हाला आदर्श होत आहे. दुसरं इथं मी माझं भाग्य समजतो की आज मी पारितोषिक वितरण समारंभासाठी आलो असलो आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना पाहत असलो तर फक्त एवढीच आहे गोष्ट की या इथं जे समोर बसलेले आहेत त्यातले परीट सर, त्यांच्यासमोर कधी तर आम्ही पुढे बसायचो, कारण मी त्यांचा विद्यार्थी आहे आणि खरोखर हाही योगायोग चांगला आहे. आणि त्या सगळ्या शिक्षकांच्या सहवासातून मार्गदर्शनातूनच आपण घडत असतो. आज बक्षीस समारंभ करत असताना मी पाहणी करत असताना काही खेळाच्या वस्तू पाहत असताना तिथं मला थाळी दिसली, तर तो मला मोह झाला की आपण ती थाळी घेऊया, बाहेर येऊया आणि करूया, कारण थाळीफेक गोळाफेक हा आमचा आवडीचा खेळ होता. आणि परीट सर आम्हाला कबड्डीलाही होते, कबड्डीला आम्हाला ते घेऊन जायचे तालुकास्तरीय स्पर्धेंना ते. आणि असली तरी तुमच्यावर जे इथं शिष्टाचार केली जातील, तुम्हाला एक वळण लागलं जाईल या शिक्षण संस्थेत, ते पुढील आयुष्यात तुमच्या इतर क्षेत्रात सुद्धा ती उपयोगी आहे. कारण सर अभिमानाने सांगत असताना सांगत होते की विविध क्षेत्रात त्यांचे विद्यार्थी आज नावलौकिक मिळवलेला आहे, विविध शासकीय सेवेत ते नोकरीस आहे. तर केवळ सैनिकी पॅटर्न शिक्षण घेतलं म्हणजे आपल्याला सैनिकच व्हायचं आहे असं नाही. या शिक्षणाचा फायदा तुम्हाला आयुष्यभर वेगवेगळ्या क्षेत्रात जाताना तुम्हाला जे इथं वळण लागलेलं आहे, हे शिष्टाचार.
माझे विद्यार्थी ॲडव्होकेट सचिन सर, सचिन माने सर या ठिकाणी उपस्थित आहेत. चैतन्य स्कूलचा मावळा, चैतन्य स्कूलचा मावळा असे म्हणणारे आपण सगळे या ठिकाणी आज सरांनी या ठिकाणी आपल्या या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये इतकी मोठी शाळा सर्वसामान्य आणि गोरगरीब मुलांच्यासाठी ही शाळा या ठिकाणी स्थापन केली. अगदी या ठिकाणी रोपातून वटवृक्षामध्ये रूपांतर केलेलं आहे. सरांची जिद्द चिकाटी याच धर्तीवर या ठिकाणी मुलांना सुद्धा ते चांगल्या पद्धतीने घडवलं जातं, गुणवत्ता बघितली जात नाही. जे मिळेल ते ज्या भागात येणारे विद्यार्थी गरीब असू दे श्रीमंत असू दे, असे बरेचसे या ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रातून ही मुलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, त्यांना घडवण्याचं काम या ठिकाणी करतात. सचिन साहेब, आम्ही या ठिकाणी आमचा गाव तलाव, आमचा एक संकल्प होता विधायक फाउंडेशनचा. या विधायक फाउंडेशन असं ठरवलं की गावातील कल्लेश्वर तलाव स्वच्छ करायचा.
शाहू महाराजांनी बांधलेला हा तलाव आणि हा पूर्णपणे तलाव सगळा विस्कळीत झाला होता. पण आम्ही संकल्प केल्यानंतर या विधायक फाउंडेशनला सगळ्यात मोलाचं सहकार्य कुणाचं असेल तर चैतन्य पब्लिक मधील मुलांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याच्या अगोदर तळ्याकडे जर बघितलं तर बघायची त्या प्रमाणामध्ये श्रमदान केलं. सकाळी प्रतिज्ञा आम्ही घेणार रविवारी सकाळी बरोबर 8 वाजता आणि सगळी मुलं गावकरी त्या ठिकाणी त्यातून जी मुलं आलेली आहेत त्या मुलांनी ते कल्लेश्वर त्या ठिकाणी जे तलाव आहे ते तलाव स्वच्छ करण्याचं काम केलं आहे. काही वर्षामध्ये पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी अब्दुल लाटचं नाव लौकिक होणार आहे. त्या नावामध्ये चैतन्यचं त्या ठिकाणी नाव 100% असणार आहे. आज आम्ही साहित्य संमेलन घेतो. त्या साहित्य संमेलनामध्ये आता सुद्धा या वर्षी 2 फेब्रुवारीला साहित्य संमेलन आहे, ग्रामीण साहित्य संमेलन. या संमेलनामध्ये सिंहाचा वाटा चैतन्य पब्लिक स्कूलचा असतो.
आए थे हम एक रोज मेहमान बनकर, क्या थी खबर आपके घर के ही हो जाएंगे।
पर्दे पे जो रिश्ते निभाए हैं हमने, यूं आपसे भी सभी नाते वो जुड़ जाएंगे।
और हम क्या कहें आपसे, बस करने को आए हैं इकरार। आप जो हमको अपनाते नहीं तो बनता नहीं ये हमारा
चैतन्य परिवार। चैतन्य परिवार. चैतन्य परिवार.
इस भागती जिंदगी से हमारे लिए पल चुरा के
मिलते रहे आप हमसे, अपने जहां को भुला के।
देखते।